काय एवढं रिझन आहे बुवा एवढं
नमस्कार, मी मनोज सपकाळे, अदालत टाइम्स जळगाव. अ, आता आपण आहोत स्वातंत्र्य चौका येथील अ, या आयकॉन हॉस्पिटल येथे आणि काल आम्हाला अशी माहिती मिळाली होती की एका अनाथ मुलाला अ, या हॉस्पिटलच्या माध्यमातून अ, मुख्यमंत्री सहायता निधीमधून अ, त्या मुलाचा इथे एक उपचार झालेला आहे आणि तो उपचार कशा पद्धतीत इथल्या डॉक्टरच्या टीमने केलेला आहे ते आपण जाणून घेऊया. अ, आपण आता इथे आलो आहोत अ, डॉक्टर सरांकडे आणि अ, ते आपल्याला सांगतील की कशा पद्धतीत हे ऑपरेशन या बालकाचं इथे झालेलं आहे. सर, आपलं सर्वप्रथम नाव सांगा.
डॉक्टर सत्यम अशोक तायडे. आपल्या हॉस्पिटलचे नाव Icon multi Icon critical care and trauma centre, Swatantrya Chowk, Jalgaon. आपल्या इथे हे वैष्णव ललित पाटील, वय वर्ष दहा, हे बालक अ, आपल्या जळगाव शहराचे पोलीस बॉईज अ, संघटनेचे अध्यक्ष कुणाल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली इथपर्यंत पोहोचले होते. त्यांच्या हाडाची अतिरिक्त वाढ झाल्याने त्यांना ऑस्टिओकॉन्ड्रोमा म्हणून एक आजाराचं निदान झालं. त्या वाढ झालेल्या हाडाचा तुकडा आपण ते बालकाच्या हातातून काढून त्याला शस्त्रक्रियेद्वारे चिकित्सा करण्यात आली.
अ, सर, हे ऑपरेशन जे आपण इथं केलं आहे, हे ऑपरेशन कुठल्या योजनेतून केलं आहे की स्वखर्चातून?
नाही, हे पूर्णपणे निशुल्क त्याला उपचार करण्यात आलेले आहे. मु- मुख्यमंत्री सहायता निधी या अ, योजनेअंतर्गत त्याचे उपचार करण्यात आलेले आहे.
अ, पा जळगाव शहराचे वातावरण पाहता सर, अ, भरपूर ठिकाणी या योजना आहे, पण अ, त्या लोकांपर्यंत पोहोचत नाही. या योजना आपण अजून अ, पोहोचवण्याचा प्रयत्न जो इथं लावलेला आहे. या माध्यमातून या बालकाचं आताची रिक्वायरमेंट काय आहे ऑपरेशन झाल्यानंतर?
सध्या तर तो स्टेबल आहे. ऑपरेशन करणारे डॉक्टर हे डॉक्टर गौरव बाफना यांनी केलेले आहे, ऑर्थोपेडिक सर्जन.
हाच तो बालक आहे ज्याचे काल इथे आयकॉन हॉस्पिटल येथे ऑपरेशन झालेलं आहे. अ, आपण या बालकाकडून जाणून घेऊया कशा प्रकारे याला अ, इथे उपचार उपलब्ध मिळालेला आहे. बालक, तुझं नाव काय? ऑपरेशन चांगलं झालं बेटा? छान झालं, चांगलं वाटते तुला? अ, या बालकाची आजी पण इथं आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, त्यांना याच्यामध्ये काय जाणवलं. या- अ, कुठे कुठे गेला होता त्या बालक?
आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण मग काही तसं हे मिळालं नाही जसं पाहिजे तसं. त्याला वडील नाही आहे, मी त्याची आत्या आहे. मग आम्ही त्याला घेऊन सगळीकडे फिरलो. मग आम्हाला कुणाल दादा मिळाले, त्यांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, आयकॉन हॉस्पिटलपर्यंत. त्यांच्या सहकार्याने सगळं व्यवस्थित झालं.
बरं, तुम्हाला तुम्हाला वाटतं का की आयकॉन हॉस्पिटलच्या माध्यमातून एक अ, चांगली ट्रीटमेंट या बालकाला इथे मिळालेली आहे?
हो, खूप छान ट्रीटमेंट मिळाली.
आता आपण आलो आहोत भास्कर मार्केट येथील अ, पोलीस बॉय संघटनाच्या ऑफिसमध्ये आणि अ, जे कुणाल मोरे म्हणून जे नाव अ, आपल्याला आयकॉन हॉस्पिटलला वारंवार ऐकायला मिळालं, ते कुणाल मोरे यांच्याशी आपण आता संपर्क साधणार आहोत. आणि अ, कुणाल भाऊ, आपण अ, या आयकॉन हॉस्पिटलमध्ये ज्या एका अ, बिना बापच्या लेकरूचं जे ऑपरेशन तिथं केलं, त्या ऑपरेशनमध्ये तुम्हाला काय वाटलं की बा अ, काय करायला पाहिजे होतं अजून?
ऑपरेशनमध्ये अ, डॉक्टरांनीच केलेलं आहे ते, पण अ, सगळ्यात मोठं सहकार्य आयकॉन हॉस्पिटलला मी देणार आहे, कारण अ, तिथे विकास दादा आहेत, डॉक्टर सत्यम सर आहेत आणि राकेश दादा आहेत. ही पूर्ण टीम आयकॉन हॉस्पिटलची, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. अ, त्यांचे मी खूप आभार मानतो.
तर हे अ, जळगाव शहरामध्ये अ, बोटावर मोजणे इतके डॉक्टर आता अवेलेबल आहेत आणि ते डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की फक्त आमच्या हॉस्पिटलच करा आणि अशामध्ये एका अ, गरीब लेकराला तुम्ही मोफतमध्ये जे उपचार आयकॉन हॉस्पिटलमध्ये करून दिला, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हो, तिथे अ, महाराष्ट्र निधीतनं तिथे उपचार मिळालेले आहेत त्या मुलाला मुख्यमंत्री निधीमधून. त्यामुळे मी अ, या राहण्या सरकारचं मी आभार मानतो, कारण त्यांनी लहान मुलाला अ, योग्य ती ट्रीटमेंट तिथे आयकॉन हॉस्पिटलला दिलेली आहे. मी पूर्ण हॉस्पिटलचे टीमचे आणि आमच्या महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे काही पदाधिकारी आहेत ते सपोर्टमध्ये होते आणि खास करून आमचे हेमंत भाऊ बंगाळे, जे हेमंत फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला ही कल्पना दिली की असा असा मुलगा आहे की त्याचं ऑपरेशन करायचं आहे. मी हेमंत दादांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो, तेव्हा डॉक्टरांशी चर्चा करून अ, डॉक्टरांनी मला हॉस्पिटलांचं अ, मुलाचं ट्रीटमेंटचं सांगितलं.
या मुलाबाबत आपल्याला कशी माहिती मिळाली?
आमचे हेमंत फाउंडेशनचे जे अध्यक्ष आहेत हेमंत बंगाळे म्हणून, अ, तेही सामाजिक काम करतात. अ, त्यांनी मला ही माहिती मिळाली.
अ, तुम्हाला असं वाटतं का का अ, अजून बी असे खूप सारे लोक आहेत ज्यांना अ, खरोखर इथं उपचार मिळत नाही आणि त्या लोकांपर्यंत तुमची पोहोचण्याची इच्छा आहे?
हो हो नक्कीच. कारण खूप असे अ, आहेत की त्यांना योग्य ती ट्रीटमेंट मिळत नाही आहे. आपण बघतो, मी खूप अ, बघितलेलं आहे. पण अ, नक्कीच असं जर हॉस्पिटल असेल आयकॉन हॉस्पिटल, तिथं योग्य ती ट्रीटमेंट आपल्याला अ, मिळत असेल तर नक्कीच अ, सगळ्यांना हा लाभ मिळेल ही अपेक्षा.
तर असं म्हणता येईल का की आपण जो भास्कर मार्केटमध्ये जो हा जो गाडा घेतलेला आहे, हा गाडा फक्त सामाजिक कामासाठीच आहे का अजून दुसरं काही काम करतात?
हो, सामाजिक कामच असतं आणि आपले शिबिरही असतात. आता येणाऱ्या बावीस एकवीस तारखेला शिवाजीनगरमध्ये आपलं महाआरोग्य शिबिर आहे. आठ मार्चला मी महिला दिननिमित्त पोलीस लाईनीमध्ये शिबिरही घेतलेलं होतं. अ, योग्य तो प्रतिसाद अ, प्रतिसाद मिळालेला होता. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण आरोग्य शिबिरे ठेवणारच आहोत.
अ, जळगाव शहराचे अ, पोलीस बाई संघटनेचे जे मेन पदाधिकारी आहेत अ, कुणाल भाऊ मोरे यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभलेलं आहे. मी मनोज सपकाळे, प्रकाश मुंबई.